हाय हॅलो नमस्ते मैत्रिणींनो, तर मी वंदना, माझ्या नवीन रेसिपी या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी साहित्य घेतलेले आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, कांदा घेतला आहे एक कट करून छान बारीक, टमाटा एक बारीक कट करून घेतलेला आहे, थोडी भेळ घेतली आहे वाटीभर आणि लिंबू घेतलेले आहे. आणि त्याचबरोबर मक्याचं कणीस हे कवळं होतं छान, ते वाटीभर मी त्याचे दाणे काढून घेतलेले आहेत. तर इथे बघा एक कढई ठेवलेली आहे मी आणि त्याच्यामध्ये अगदी अर्धा चमच्याला पण कमी तेल टाकून घ्यायचे आपल्याला. तर तेल छान गरम झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पानं ही मी तोडून घेतलेली आहेत, 5-6 कढीपत्त्याची पानं घेतलेली, ती तोडून टाकायची म्हणजे त्याचा स्वाद छान तेलामध्ये उतरला जातो. त्याचबरोबर मी एक कांदा पण टाकून घेतलेला आहे आणि एक टमाटा मी तो पण टाकून घेतलेला आहे. त्यानंतर हे मक्याचे दाणे आहेत बघा कवळे, खूप छान लागतात हे कवळे दाणे आणि शरीराला पण खूपच चांगले असतात. तर हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही. अगदी ही झटपट होणारी रेसिपी आहे ही. दिवाळी खाऊन गोड खाऊन कंटाळा जर आला असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा, खूप सर्वजण आवडीने खातील अशी चटपटीत रेसिपी आहे ही. तर त्याचबरोबर आपण थोडीशी कोथिंबीर वरून टाकूया बघा. कोथिंबीर पण आपल्याला तेलावर छान मिक्स करून घ्यायची. तेल अगदी थोडंसंच टाका आणि हे आपल्याला शिजवायचं नाही आहे, खाली नुसतं परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर इथे बघा मी अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे. चटपटीत ही रेसिपी व्हावं म्हणून चाट मसाला तुम्ही नक्कीच टाकून घ्या. तर हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे बघा. तर हे मिक्स झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं नकळत आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. मीठ पण छान हलवून घ्यायचे. मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ अगदी छोटासा आहे, 4 मिनिटाचा, पूर्ण संपूर्ण पहा, स्किपमध्ये करू नका. तर मीठ टाकून झाल्याच्या नंतर आपण छान हलवून घेतले आणि त्याच्यामध्ये मी ही एक वाटी चिवडा घेतलेला आहे हो, तो चिवडा मी ह्याच्यामध्ये टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे सर्व. पाहू शकता अशा पद्धतीने छान मिक्स करून झालेलं आहे आपलं. तर त्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे आता बघा, एक लिंबाची मी फोड घेतलेली, ती लिंबाचा रस भरपूर आहे ह्याला, तो लिंबू आपल्याला सर्व पिळून घ्यायचा आहे बघा छान असा.
चाट मसाला आणि लिंबू टाकल्यानंतर आहे ना ही रेसिपी अगदीच तोंडाला चव येणारी अशी रेसिपी आहे. खूप छान लागते चटपटीत खायला, तर नक्कीच करून पहा मैत्रिणींनो. हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे बघा लिंबू टाकल्याच्या नंतर. त्यानंतर वरून थोडी कोथिंबीर आपल्याला परत टाकून घ्यायची. तर छान मिक्स करून झाल्यावर आपली ही रेसिपी झालेली आहे बघा मैत्रिणींनो. आता ही एका डिशमध्ये मी काढून घेते आणि तुम्हाला दाखवते, पाहू शकता. तर ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. ह्या चिवड्याची रेसिपी आहे मैत्रिणींनो, खूप छान लागते चटपटीत. तर ही रेसिपी कशी वाटली खरंच सांगा आणि छान छान कमेंट करा. कुठून पाहताय माझा हा व्हिडिओ मला नक्कीच सांगा. छान छान कमेंट करा, कमेंट मला वाचायला खूप छान वाटते. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी हे एक चाट बनवलेला आहे टेस्टी. तर कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो.